नमस्कार मित्रांनो, सो हे प्रमाण आहे, तुम्हाला सगळं मार्केटमध्ये भेटेलच अशा टाईपचे प्रमाण. सो हे पहिलं 1/8 ml, 1/8 कपचं प्रमाण आहे, 30 mlचं. हे असं मग पुढं पुढं
बघा आता मी काय करते, मज्जा मज्जा तुझ्या
1/4, पुढं मग ते 1/3. सो आपल्याला हे वालं प्रमाण घ्यायचं आहे. हा 1 कपचं प्रमाण आहे. हे बेसनचं पीठ तयार केलेलं आहे. 5 कप बेसनचं पीठ, त्याच्यामध्ये 1 कप पाणी मिक्स करून
तेलाचं मोहन पण टाकलंय,
गरम तेलही पिठात टाकून हे तयार केलेलं आहे. आणि तुम्ही बघाल की हे
शेव,
तिखट शेव दिवाळीसाठी आम्ही घरी तयार करत आहोत.
लसूण शेव.
लसुण शेव केलेली आहे, थोडीफार हलकीशी तिखट आहे. हां, तू खाणार आहे?
तुला खायची?
तुला आवडतं? ओके, युवांशला आवडतं. तर तो आमचा प्रेक्षक आहे, आम्ही काम करतो, तो बघत असतो, तो आम्हाला प्रतिसाद देत असतो. वाव छान झालं, नाही छान झालं, मम्मा तिथं तेल लागलं, साफ कर. तर आता शेव, वाव, युवांश वाव बोलत आहे. लसुण शेव तळायला टाकलेली आहे. सो तेल जास्तही टाकलेलं नाही पाहिजे, एका प्रमाणाच्या बाहेर गेलं की ते खूपच लाल होतात. तर आपल्याला पिवळी शेव तयार करायची. ही पहिलीवाली जास्त लाल झालेली आहे. सो आता ही दुसरीवाली हलकीशी पिवळी होईल तोपर्यंतच आम्ही तळणार आहे. झाली, एक 10 सेकंद पण लागले नसतील तळून बाहेर काढायला. पण दोघांमधला फरक बघा, सगळ्यात पहिलीवाली खूप लालसर झाली आणि ही दुसरीवाली थोडीशी पिवळसर. परत आता तिसरा टप्पा चालू आहे लसुण शेवचं, घरगुती लसुण शेव. हे असं कधीतरी तुम्ही पाणी पडलं तेलामध्ये तर फटकने वाजतं, सांभाळून स्वयंपाक करत जावा. शेव आवडती? वा, तुला मग मी आता खायला देणार ना, थोडं थंड होऊ दे, गरम आहे. सो ही लसुण शेव झालेली आहे.
हे तुम्ही बघू शकता, जास्त तेल पकडलेलं नाही आहे आणि खायला पण छान लागते. ही शेव मी आता युवांशला देत आहे. कशी आहे खाऊन तर सांग. छान छान छान. Thank you Yuvansh. So हे 1 कप म्हणजे 250 mlचं प्रमाण आहे. 5 कप हरभऱ्याचं पीठ आणि 1 कप पाणी मिक्स करायचं. थोडंफार तेल तळून घेऊन पण मिक्स करायचं, मग ते चिकटत नाही. सो ही शेव लक्ष्मीपूजनासाठी आम्ही साईडला काढून ठेवणार आहे आणि ही आता थोडीशी नैवेद्य म्हणून देवाला दाखवतो. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. जे काय आहे ते देवाच्या कृपेने आहे. धन्यवाद.
आता भिजायला घालणार आहे असंच.